माझा makeup complete झाला आहे. आता फक्त बँगल्स घालायचं आणि पोत घालायची आहे. बाकी तुम्हाला makeup कसा वाटला नक्की सांगा. अगदी कमी product केलेला आहे. सोनिया.
मग कसा बाय बोलला होता सगळ्यांना?
Bye bye.
काय सोनिया, बाय बाय.
आजीला, मम्मीला बाय कर.
Bye bye. तू भूल चालला शिवल आजीच्या गली चालला तू. अरे बापले, अंजा अंजा हा.
<laughs> चला या.
हा. आजीला पण ताण दे थोडासा जा.
लय मोठा, लय लांब जायचंय, पटकन निघा.
गल्लीतच आहे बुवा.
गाडी भेटली पाहिजे.
काय रे पिलू, म्हण मला भेटायला या म्हणा. हा ना, हा ना, आजीला म्हण.
बाय बाय सोन्या.
येऊ का हो?
हा.
आणि पूजाचं माहेर लय भारी आहे. मला हसायला येतं.
तर आमच्या डिस्कशनवरनं तुम्हाला कळालंच असेल की पूजा चालली होती तिच्या मम्मीकडे, कारण तिला थोडं बरं नव्हतं आणि ते फिरून आले होते, त्यामुळं मग तिचे हातपाय पण दुखत होते सांधेवातामुळं. त्यामुळं मग ती 1-2 दिवस तिकडं गेली. ती गेल्यानंतर मी घरातलं झाडझूड वगैरे केली. तिने तसं नाश्ता वगैरे केलेला होता जाण्याआधी, कारण सकाळी जायचं होतं तिला त्यामुळं. त्यानंतर मग मी ना इथे बीटरूटचा ज्यूस करते, बीट आणि गाजराचा. तर एक बीट आणि गाजर किसून घेतलं, त्यामध्ये थोडी साखर टाकली आणि त्यानंतर त्यात दूध टाकून ते मिक्स करून घेतलं छान. तर तुम्ही इथे बघताय, आणि असं आपलं नुसतं बीट खाणं होत नाही, त्यामुळं मग आहे ना मी असं रोज आता सध्या आम्ही ज्यूस करतो, रोजच करतो आहे. तर तो ज्यूस केल्यानंतर तो छान गाळणीने गाळून घेतला आणि 2 कप बघताय तुम्ही. तर मला आणि मम्मींसाठी केला होता, तर आम्ही दोघींनीही एक एक कप मस्त पिऊन घेतलं त्यानंतर. तर म्हणजे त्यांनाही आवडतो आहे आणि तुम्हीही नक्की ट्राय करून बघा, म्हणजे अगदी वाटतच नाही बीटचा ज्यूस आहे. त्या तर म्हणता की आता रोजच करत जा, छान लागतो. त्यामुळं आम्ही 1-1 किलो आणूनच ठेवलेले आहे बीट म्हणजे बीट आणि गाजर संपलं आहे म्हणजे मग पुन्हा आणता येतात. तर बघा, चला आता मी पण सकाळी सकाळी मस्त बीटरूटचा ज्यूस पिते आणि चहा पिण्याऐवजी बीटचा ज्यूस पिल्याने आपलं रक्तही छान वाढतं, त्यामुळे छान आहे तो पण. हाय, तर आता दुपारी आमचे ते पाहुणे आले होते, त्यामुळे जास्त काही व्हिडिओ घ्यायला जमलं नाही. तर आता वाजले सायंकाळचे 6 आणि घरातलं पण थोडंफार आवरायचं, स्वयंपाक वगैरे करायचं आहे. मिस्टर तर चालले, त्यांच्या मित्राचं हळद आहे आज, तर ते तिकडे जाणार आहे. तर म्हटलं लवकर स्वयंपाक वगैरे करून घेऊ. आणि मला सुवर्णा ताईला पण भेटायला जायचं आहे, ते आजच आले, म्हणजे फिरायला गेले होते, तर ते आज घरी आले. आणि तिला पण बरं नाही आहे, म्हणजे बरं नाही म्हणजे तिला सांधेवाताचा थोडा त्रास होतो आहे, त्यामुळं मग पूजा पण तिकडे गेली 2-3 दिवसासाठी. तर लाडू पण गेला आहे आपला, आणि लाडू घरात नाही तर असं घर रिकामं रिकामं वाटतं आहे. म्हणजे रोज कसं त्याचा आवाज आणि त्याची सवय झाली होती, तर आज घरात पूर्ण असं म्हणजे सुनं सुनं वाटतं आहे. तर जाऊ थोड्या वेळात त्याला भेटायला पण, आणि म्हणजे थोड्या वेळात स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर जाऊ. तर चला पुढे काय काय होणार आहे काय काय नाही तुम्ही बघत राहा.
जसं की मी तुम्हाला बोलली की मिस्टरांना हळदीला जायचं होतं, तर ते हळदीला निघाले आणि इकडं बघताय तुम्ही की ते मला बोलत होते मी कसं दिसतोय आणि बाय बाय करत होते, मुद्दाम चिडवत होते, कारण मी त्यांना बोलत होते की मला पण यायचं आहे. म्हणजे खरं तर मला जायचं नव्हतं, पण मी असंच त्यांना बोलत होते की मी घरात एकटी बोर होईल, मला पण घेऊन जा. तर असं मला जायचं <laughs> नव्हतंच, मी लग्नाला जाणार आहे. तर मिस्टर पण छान रेडी होऊन हळदीला गेले. मग आमचं जेवण वगैरे झालं, स्वयंपाक झाला होता, तर जेवण वगैरे झालं आणि आता मी पूजन त्यांच्या घरी चालली होती आपल्या लाडूला आणि सुवर्णाताईला भेटायला. तर तिथे गेलो, मस्त त्यांच्यासोबत गप्पा वगैरे झाल्या. मग संध्याकाळी मग म्हणजे रात्री काही शूट घेतलं नाही आणि पुन्हा दुसऱ्या दिवशीची सकाळी आता. तर तुम्हाला माहिती की तुम्हाला मी जसं सांगितलं की आम्ही रोजच आता बीट आणि गाजराचा ज्यूस करतो आहे, तर तोही सकाळी सकाळी करायला घेतला झाडझूड वगैरे करून. आणि हाच ना म्हणजे आपल्या स्किनसाठी पण खूप छान इफेक्टिव्ह आहे. तर म्हणजे जे स्किन केअर करताय सध्या तर त्यांना तर हा खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. त्यांनी पण रोज एक गाजर बीटचा ज्यूस केला तर खूप छान फायदा होईल, त्यांची स्किन पण ग्लो करेल. तर त्यानंतर आहे ना म्हणजे ज्यूस गाळून घेतल्यानंतर वरती गाजर आणि बीट थोडंसं उरतं, तर त्याचा मला पराठा करायचा होता. तर इकडे मी ना एका वाटीत गव्हाचं पीठ, त्यामध्ये 2-3 चमचे बेसन पीठ आणि 2-3 चमचे रवा टाकला होता. त्यामध्ये हळद, लाल तिखट, त्यानंतर जिरे टाकले आणि इकडे ओवा ना आपल्याला म्हणजे वास म्हणजे छान येतो ओव्याने, वास छान लागतो. आणि त्यानंतर 2-3 चमचे तीळ टाकली, तर तिळामुळे पण छान लागते आपला पराठा छान लागतो. त्यानंतर इकडे मी काही म्हणजे मिरची आणि कोथिंबीर वगैरे कापून ठेवलेली होती, टोमॅटो पण कापलेला होता. जर तुम्हाला कांदा ॲड करायचा तर तुम्ही तोही करू शकता. इकडे लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली होती आणि जो ज्यूस गाळल्यानंतर बीट आणि गाजर उरतं, तर गाळून झाल्यानंतर तर त्याचा मी पराठा केला. तर तो जो उरलेला होता तर ते मी पिठात टाकलं आणि वरतून 2-3 चमचे मीठ टाकलं आणि छानपैकी मस्त असं एकजीव करून घेतलं. आणि खरं तर म्हणजे मी पण हा पहिल्यांदाच करत होती, कारण रोज रोज आपण म्हटलं रोजच आपण मग ज्यूस करणार आहे आणि एवढं ते बीट आणि गाजर उरलेलं असतं, तर त्याचं काहीतरी करून बघू. तर पराठा केला आणि पराठा म्हणजे अगदी पोळीसारखं लाटता येईल असा होतो तो, कारण आपण गव्हाच्या पिठात पीठ मळतो आणि अगदी पातळ पोळी जशी लाटतो तसं मी पराठा लाटून घेते. तुम्ही बघू शकता म्हणजे पाटा म्हणजे आपल्या लाटणं पोळपाटला बिलकुलही चिटकत नाही, त्यामुळं मग पराठा बनवायला पण काही वाटत नाही. आणि एकीकडे माझा स्वयंपाकही चालू होता आणि एकीकडे नाश्त्यासाठी पराठेही करत होती. तर पराठा वगैरे छान झाला, तुम्ही बघू शकता आणि नक्की तुम्हीही ट्राय करा, तर तुम्हालाही नक्की आवडेल आणि पौष्टिकसुद्धा आहे.
पराठा म्हणजे टाकल्यानंतर त्याला वरतून थोडंसं तेल लावलं. तर माझ्याकडे तेल लावायचा ब्रश तर त्यानेच लावलं, त्यामुळे जास्त ऑइली पण होत नाही. मग सगळ्यांनी मस्त नाश्ता वगैरे केला. त्यानंतर मग दुपारचं लग्न होतं, जसं तुम्हाला सांगितलं काल मिस्टर हळदीला गेले होते. तर त्यांच्या मित्राचं सकाळ आणि संध्याकाळ म्हणजे वैदिक पद्धतीने आणि संध्याकाळी पण लग्न होतं. तर मग ते सकाळच्या लग्नाला गेले होते, गणेश भाऊ आणि मिस्टर दोघंही गेले होते. त्यामुळं मग घरी फक्त मी आणि सासूबाईच होतो. तर आधी ते नाश्ता वगैरे करून गेले, त्यामुळं मग जेवण वगैरे त्यांनी लग्नातच केलं. तर आता संध्याकाळची सायंकाळची वेळ झाली होती आणि मी इकडे देवपूजा करत होती, कारण रोज आपण सायंकाळी देवपूजा करत असतो, आपला नित्यक्रम असतो. तर देवपूजा झाल्यानंतर रोज आम्ही बाहेर आमच्या दाराजवळ एक दिवा लावलेला असतो, तर तोही लावला. आणि आता थोड्या वेळात मलाही तयारी करायची होती, कारण आता दोघांना म्हणजे आम्हाला सर्वांना लग्नालाही जायचं होतं. तर चला खाली दिवा वगैरे लावला, देवपूजा वगैरे झाली आणि आता मला तयारी करायची आहे. जसं तुम्हाला सांगितलं की आज मला लग्नाला जायचं आहे, म्हणजे सर्वांनाच जायचं आहे आमच्या घरातल्यांना, म्हणजे गणेश भाऊ, मी, मम्मी आणि मिस्टर. तर मग पूजा तर काही येणार नाही, कारण पूजा तिच्या मम्मीकडे गेली आहे आणि लहान बाळ असल्यामुळे मग म्हणजे ती तर नाही येणार आहे. तर मग चला आता मी पण रेडी होते, मस्त साडी घालते आणि आपल्याला एकदम कमी makeup करायचा आहे. तर तुम्ही खूप जणांचा प्रश्न असतो की तुम्ही लग्नाला जाण्यासाठी कसा makeup करतात, तर एक दोन product कसा छान makeup होतो ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आज. तर चला तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. मी आज कोणती साडी वेअर करणार आहे तेही तुमच्यासोबत शेअर करते. तर साधीच घालणार आहे, म्हणजे डिझायनर साडी आहे, सिम्पल आहे, तर ती पण तुमच्यासोबत शेअर करते मी कशी साडी घालते. तर चला तुम्ही बघत राहा पुढे कसं कसं काय काय ब्लॉग होणार आहे ते. तर मी ही साडी घालणार होते. तर ही साडी मला मिस्टरांनी आमच्या ॲनिव्हर्सरीला गिफ्ट केली होती. तर खूप सुंदर साडी आहे आणि खूप लाईट वेट आहे, म्हणजे घातल्यानंतर अगदी घातली की नाही असंच वाटतं. मी साडी घालून रेडी झाली, बघू शकता एकदम सिम्पल आहे, फक्त बॉर्डरला डिझाईन आहे, डिझायनरच साडी आहे. तर बघू शकता. आणि ब्लाऊज पण थोडंसं वेगळ्या पद्धतीचं स्टिच केलेलं होतं मी, तर या आधी पण घालून झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली साडी ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता आपण आपल्या मेकअपला सुरुवात करू. अतिशय कमी product makeup करायचा आहे, कारण फाउंडेशन वगैरे इतकं काय लावणार नाही आहे. तर तुम्ही याआधी पण बघितलं आहे. तर हे बघा, हे फेसेस कॅनडाचं स्ट्रोब क्रीम आहे आणि हे हायड्रामॅट फाउंडेशन आहे. ह्या दोनच वस्तू आणि त्यानंतर ही कॉम्फी मॅट वाव लिपस्टिक. तर ह्या तीन वस्तू वापरूनच मी makeup करणार आहे. तर हे काही प्रमोशन नाही आहे. तर नॉर्मल makeup करायचा असेल तर मग मी ह्या तीन गोष्टींमध्येच makeup करते. म्हणजे मी पूजा, मी कुठेही जायचं असेल तर, घरात तर नाही असं फाउंडेशन वगैरे यूज करत आपण, पण मग आता ह्या दोन तीन गोष्टी वापरूनच आपण makeup करणार आहे. तर चला makeup कसा करायचा म्हणजे मी कसा करते तुमच्यासोबत शेअर करते. तर सर्वात आधी तर फेस वॉश करून घ्यायचा, त्यानंतर मी लावणार आहे म्हणजे व्हॅसलीन लावणार आहे, कारण मला ना असं थंडीमध्ये थोडंसं कोरडं त्वचा झाल्यासारखी वाटते, त्यामुळं तुम्ही मॉइश्चरायझर पण लावू शकता आणि हे मॉइश्चरायझरच आहे व्हॅसलीनचं. तर सर्वात आधी तर ते लावायचं. म्हणजे आपल्या म्हणजे makeup करताना आपण म्हणतो ना की डायरेक्ट आपल्या स्किनवर म्हणजे कोणती पण क्रीम अप्लाय नाही करायची. सर्वात आधी तर आपलं मॉइश्चरायझर लावून घ्यायचं, त्यानंतर आपल्याला अप्लाय करायची आहे ही फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम. तर थोडीच करायची, ती पण जास्त नाही करायची. तर बघू शकता अगदी हातावर एकदम थोडी घेतलेली आहे आणि ती अप्लाय करायची आहे. तर अप्लाय केली आहे. त्यानंतर आपल्याला यूज करायचं आहे फेसेस कॅनडाचं फाउंडेशन. तर ते 3 in 1 आहे, म्हणजे फाउंडेशन, मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे तिघांचं पण काम करतं. तर वेगळं फाउंडेशन लावायची आपल्याला गरज नाही आहे, म्हणजे बाकीचं एवढं काही. तर डायरेक्ट फाउंडेशन अप्लाय करायचं फेसेस कॅनडाचं. संपत आलं आहे थोडं, तर तेही अगदी थोडं घ्यायचं आहे आणि आपण जसं फाउंडेशन अप्लाय करतो त्याच पद्धतीने करायचं आहे. तर तुम्ही बघितलं, हातावर अगदी थोडं फाउंडेशन घ्यायचं आणि ज्याप्रमाणे आपण स्ट्रोब क्रीम लावली त्याचप्रमाणे फाउंडेशन पण इवन म्हणजे सर्वीकडे असं डॉट डॉट देतो ना त्याप्रमाणे लावून घ्यायचं, म्हणजे सर्वीकडे ते इवन स्प्रेड होतं. आणि त्यानंतर मी ना पहिले तर ब्लेंडरने सर्व ब्लेंड करून घेतलं, त्यानंतर मग हाताने केलं, कारण ब्लेंडरने एकदा केल्यानंतर हाताने जर आपण व्यवस्थित ब्लेंड केलं तर ते खूप छान म्हणजे व्यवस्थित ब्लेंड होतं आणि पॅच पण दिसत नाही अशा चेहऱ्यावर. तर तुम्ही बघू शकता म्हणजे ब्लेंड केल्यानंतर कसं दिसतंय प्रोडक्ट. तर त्यानंतर आता फक्त लिपस्टिक लावायची आपल्याला. लिपस्टिक तर लिपस्टिक आपण आय शॅडो म्हणून पण लावू शकतो, तर ती कशी लावायची ते पण दाखवते. पण तुम्हाला makeup कसं वाटतोय ते पण सांगा, म्हणजे एवढंच makeup करणार आहे. त्यानंतर मग वाटलं तर तुम्हाला हे बघा, ही हुडा ब्युटीची पावडर आहे, तीही लावू शकता किंवा मग नाही लावली तरी पण काही प्रॉब्लेम नाही. फाउंडेशन अप्लाय झाल्यानंतर मी ही कॉम्फी मॅट लिपस्टिक लावली, तर हिचा शेड ब्राऊन कलरचा आहे, तर छान वाटत होता आणि मॅट लिपस्टिक आहे त्यामुळे छान वाटते. तर ही लिपस्टिक मी आय शॅडो म्हणून पण यूज करते, तुम्ही बघू शकता एकदम छोटे छोटे डॉट्स द्यायचे आणि हाताने व्यवस्थित ब्लेंड करायचं. आणि ही ना आपण ब्लश म्हणून पण यूज करू शकतो, अगदी छान म्हणजे टेक्स्चर येतं चेहऱ्यावर त्याने. आणि मी छान असं ब्लेंड करून घेतलं हाताने चेहऱ्यावर आणि आपल्या डोळ्यांनासुद्धा, तर खूप छान वाटतं. त्यानंतर मग हेअरस्टाईल म्हणजे मी जी नॉर्मल करते दरवेळेस तशीच केली, जास्ती काही हेअरस्टाईल केली नाही कारण केस माझे थोडेसे ऑइली होते. तर हेअरस्टाईल वगैरे झाली. त्यानंतर मग मी काजळ लावलं. काजळ आपलं नॉर्मल असतं काजळ, आय शॅडो त्यानंतर ते झालं आणि माझा makeup कंप्लीट झाला एवढ्यानंतर आणि छोटीशी टिकली लावली. टिकली लावूनच आपला makeup कंप्लीट होतो. तर तुम्हाला पण म्हणजे करायचं असेल तर तुम्ही पण नक्की ह्या पद्धतीने makeup करून बघा.
माझा makeup कंप्लीट झाला आहे. आता फक्त बँगल्स घालायचे आणि पोत घालायची आहे. बाकी तुम्हाला makeup कसा वाटला नक्की सांगा. अगदी कमी product केलेला आहे, जास्त काही केलेलं नाही, म्हणजे खूप असं डार्क makeup नाही केलेला आहे, नॉर्मलच लाईट makeup केलेला आहे. तरी पण मला तर छान वाटतोय. तुम्हाला कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अजून मिस्टर यायचे बाकी, म्हणजे आले नाही अजून. ते आल्यानंतर मग आम्ही थोड्या वेळात निघू, तोपर्यंत मी बँगल्स वगैरे घालते आणि पूर्ण रेडी झाल्यानंतर पुन्हा माझं सर्व संपूर्ण लुक तुम्हाला दाखवते. तर बघू शकता रेडी झाली आता, बांगड्या वगैरे पण घातलं आहे, सर्व आवरून झालंय, पोत वगैरे घालून. तर कसं दिसतंय माझा लुक कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा, साडी पण खूप छान दिसते, म्हणजे रात्रीच्या कार्यक्रमात असं नॉर्मल डिझायनर साडी घालण्यासारखी. तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि नॉर्मल makeup केल्यामुळे ना आपल्याला असं म्हणजे थोडंसं लांबचं जर काय असेल ना तर असं अनकम्फर्टेबल पण वाटत नाही की आपणच खूप makeup करून चाललोय असं. मिनिमम makeup एकदम. तर
मिस्टर आले होते आणि आता मी निघाली होती आणि मम्मी त्यानंतर येणार होत्या गणेश भाऊन त्यांच्यासोबत. तर मिस्टर नाशिकवरून तसंच आले आणि त्यांनी चेंज पण नाही केलं, कारण लग्न लागायची वेळ झाली होती, तर ते मला तसंच घेऊन गेले. तर गाडीत गेलो आम्ही मोठ्या, तर तिथे उतरलो, लग्न लागलं होतं, म्हणजे आम्ही गेल्याच्या नंतर लग्न लागलं. आम्ही जरा वेळ बसलो, मग मिस्टर परत पुन्हा घरी आले होते ड्रेस चेंज करायला. त्यानंतर मम्मी ते पण आले, गणेश भाऊ आणि मम्मी. त्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं, मग आम्ही नवरी नवरदेवासोबत फोटो काढले आणि नवरी नवरदेव खूप छान दिसत होते दोघंही. तर मिस्टर त्यांच्या मित्रांसोबत बाहेर गेले होते, कुठेतरी त्यांचं काम होतं. तर आता मित्राचं लग्न म्हटल्यावर तुम्हाला माहिती की सर्वच मित्र काही ना काही कामात बिझी असतात, त्यामुळं मग मिस्टर आणि त्यांचे बाकीचे मित्र पण त्याच कामात होते. आम्ही दोघांनी नंतर एकमेकांची भेट पण नाही झाली. मग गणेश भाऊंनी आम्हाला सगळं झाल्यानंतर घरी सोडलं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.